अकोले तालुक्यातील एका विवाहितेवर तिच्या दिरानेच वारंवार अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. अकोले पोलीस ठाण्यात या संदर्भात तक्रार दाखल करण्यात आली असून आरोपी हा जलसंपदा विभागात कार्यरत असून अनेकांना मध्यस्थी घालून तो हे प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न करत आहे. अकोले पोलीस ठाण्यात तीन आठवड्यांपूर्वीच तक्रार दाखल करण्यात आली होती, मात्र पोलिसांनी कारवाई न करता उडवाउडवीची उत्तरं देत असल्याचं पीडित कुटुंबांनी म्हटलंय. कोल्हारघोटी रोडवर अकोले शेकईवाडी येथे भीषण अपघात झालाय. महिंद्रा कंपनीची कार येऊन थेट दूध डेअरीमध्ये भिंत फोडून आत शिरली. यात डेअरी हाऊसचे मोठं नुकसान झालं असून गाडीचेही मोठं नुकसान झालं आहे. रात्री बारा वाजल्याच्या दरम्यान ही घटना घडल्याचं समजतंय. संगमनेरहून अकोलेच्या दिशेनं ही गाडी येत होती अशी प्राथमिक माहिती हाती आली आहे. अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक या ठिकाणी काल मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. अनेक दिवसांपासून बिबट्यानं या परिसरात मोठी दहशत निर्माण केली होती. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. बिबट्याच्या बंदोबस्तासाठी वन विभागानं गेल्या सात आठ दिवसांपासून पिंजरा लावला होता. अखेर रात्री बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाला असून आता बिबट्याला सुगाव नर्सरी येथे आणण्यात आला आहे. राजूर अकोले संगमनेर कोल्हार घोटी मार्गावर सध्या प्रचंड धुळीचा त्रास सुरू आहे. रस्त्यावर प्रचंड हवेत धूळ उडत असल्यानं प्रवाशांचे आणि वाहन चालकांचे हाल होत आहेत. दुचाकी वाहनधारकांना धुळीमुळे डोळ्यांना मोठा त्रास होत आहे. यामुळे अपघात होण्याची शक्यता टाळता येत नाही. त्यामुळे प्रशासनाकडून तातडीनं उपाययोजना होणं गरजेचं आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांचा बिगुल वाजलाय. दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अकोले तालुक्यात एम एच मराठीचा खास शो चालता बोलता आणि संवाद जनतेशी हा कार्यक्रम लवकरच सुरू करण्यात येणार आहे. एम एच मराठीचे संपादक Ganesh Awari आणि टीम लवकरच सर्व जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांमध्ये जाऊन नागरिकांशी संवाद साधणार आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शेतकरी विरोधी वक्तव्याच्या विरोधात कळस बुद्रुक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. सत्तर कोटी कर्जमाफी झालेले शेतकरी असा पोस्टर घेऊन शेतकऱ्यांनी निषेध व्यक्त केलाय. तर शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, मात्र आज शेतकऱ्यावर वाईट वेळ आली आहे. सरकारनं त्वरित कर्जमाफी करावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. पतीच्या निधनानंतर आपल्या पाच मुलींना लहानाचं मोठं केलेल्या मातेला अंत्यसंस्कारावेळी मुलींनी खांदा दिलाय. अकोले तालुक्यातील उंचखडक बुद्रुक येथील लीलाबाई दगडू शिंदे यांचे वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी अल्पशा आजारानं निधन झालं. त्यांचं संपूर्ण आयुष्य हे संघर्ष आणि त्यागानं भरलेलं होतं. पाचही मुलींनी आपल्या आईला खांदा देत अग्निडाग दिला.
अकोले तालुक्यातील आदिवासी भागात भात सोंगणीच्या कामांना वेग आलाय. मात्र अधूनमधून पडणाऱ्या पावसामुळे भात पिकांचं मोठं नुकसान होत आहे. यंदा आधीच अतिवृष्टीमुळे भात पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. त्यातही आता पावसाच्या हलक्या सरी बरसत असल्यानं कापणी केलेले भात वाळवण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. त्यामुळे यंदा शेतकरी दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडला आहे.